लोकशाही मार्गाने निवडणुका दर 5 वर्षांनी होत असतात. या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्याचे काम होत असते. केलेल्या विकास कामाचा रिपोर्ट कार्ड जनतेला देणे गरजेचे आहे. हे काम मी करत असून राज्य सरकारच्या माध्यमातून हॉस्पिटल, उद्याने, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, उद्याने, म्युझिकल फाउंटन, रस्ते, शहर सुशोभीकरण आदींसह विविध विकास कामांसाठी मोठा निधी मंजूर करून आणला असून ती कामे आता सुरू आहेत. भूमिगत पिण्याच्या पाण्याच्या लाईन, ड्रेनेज लाईन ही कामे आधी होणे गरजेचे असून त्यानुसार नियोजनबद्ध कामे मार्गी लावित असल्यामुळे आता पुन्हा पुन्हा विकासाची कामे करावी लागणार नाहीत. लक्ष्मीनगरमधील उद्यानाच्या विकास कामांसाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून नागरिकांना मनोरंजनाच्या दृष्टीने सोय होणार आहे. टेलिफोन ऑफिस, पारिजात चौक, एकविरा चौक व तपोवन रोडपर्यंतचा रस्ता आणि पाऊल बुद्धे शाळा ते सिटी प्राईड हॉटेलपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरणाचे काम सुरू होणार आहे. पक्षीय राजकारण बाजूला ठेवून शहराच्या सर्वच भागांमध्ये विकासाची कामे केली गेली, त्यामुळे आपले शहर चारही बाजूने वाढत असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. तपोवन रोड सूर्यानगर येथे माजी नगरसेवक बाळासाहेब पवार यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय.